मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. सातपूर परिसरामध्ये गणेशोत्सवास उत्साहामध्ये प्रारंभ झाला असून अशोकनगर येथील रायगड प्रतिष्ठानतर्फे काल ढोलताशाच्या गजरामध्ये लेझिम पथकासह पारंपरिक वाद्यांच्या निनादामध्ये भर पावसामध्ये मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. पाऊस असूनही कार्यकर्त्यांचा उत्साह प्रचंड होता. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे आणि सौ वैशाली समाधान देवरे यांनी या मिरवणुकीचे आयोजन केले.
जय गणेश गणेश जय गणेश जय गणेश गणेश जय गणेश जय गणेश गणेश जय गणेश जय गणेश गणेश जय गणेश.
सातपूर कॉलनीमधील छत्रपती शिवाजी विद्यालयातील विद्यार्थिनींचे लेझिम पथक, शिवताल ढोल पथक आणि पारंपरिक वाद्यांमुळे या मिरवणुकीमध्ये चांगलाच रंग भरला. तर ओम दराडे आणि अमोल गोडसे या युवकांनी नऊवारी साडी परिधान करून विविध नृत्य सादर केले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.